500 रुपये देऊन मतं घेतली की 5 वर्ष मतदाराचा आवाज बंद असतो, असं वादग्रस्त विधान ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार दिलीप सोपल यांनी केलंय. मतदाराला दिलेले 1000 रुपये म्हणजे तोंडाला चिकटपट्टी असते असं सोपल म्हणाले. सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता हे धोरण आहे असं सोपल यांनी सांगितलंय. सोलापुरातल्या भाषणादरम्यान दिलीप सोपल यांनी हे वादग्रस्त वक्तव्य केलंय.
पैशातून सत्ता हे धोरण आहे त्यांचं. मी बसल्या बसल्या हिशोब करत होतो, 1500 रुपये देऊन मत घ्यायची जी पद्धत आहे, त्याच्यानंतर 5 वर्षात त्या मतदाराचा आवाज बंद असतो. ते 1000 रुपयाची नोट म्हणजे तोंडाला चिकटपट्टी असते 5 वर्षासाठी, एवढं लक्षात ठेवा. हा 1000 रुपयात 5 वर्ष म्हणजे काहीतरी 27 दुणे किती, 3 दुणे 40, 7 दुणे 14, 54, 54 पैसे रोज पडतं बघा मताला.
प्रतिनिधी अनिकेत गायकवाड या संदर्भात आणखी तपशील देतील. अनिकेत, हे जे विधान सोपल यांनी केलेलं आहे, मतदारसंघात नेमक्या काय प्रतिक्रिया उमटतात त्यांच्या विरोधकांकडून किंवा एकंदरीत सगळ्या मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांकडून सुद्धा?
नक्कीच आपण जर बघितलं गेलं तर बार्शी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाचे जे आमदार आहेत दिलीप सोपल ते एका ठिकाणी कॉर्नर सभा घेत होते आणि या दरम्यान त्यांनी हे जे वक्तव्य जे आहे ते केलेलं आहे. खरं तर मतदारांनी जे आहे ते 5 वर्षामध्ये जे आहे ते स्वतःचे हाल करून घेऊ नये. खरं तर 1000 मताला जे आहे ते देत असतात, मात्र त्यांनी जे कॅल्क्युलेट केलेलं आहे की ते हिशोब करत होते आणि एका मताला जे आहे ते 5 वर्षाचा हिशोब जर धरला तर केवळ 54 पैसे होतात असं त्यांचं वक्तव्य जे आहे ते एकंदरीत दिसतंय. सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता हे धोरण त्यांनी जे आहे ते या वक्तव्यामधून केले. चित्र त्यांच्या विरोधात जे आहे ते राजेंद्र राऊत जे आहेत ते माजी आमदार यांनी भाजपाकडून निवडणूक जे आहे ते पॅनल जे आहे ते उभं केलेलं आहे. त्यामुळे एकंदरीत 500-1000 रुपये मत घेऊन 5 वर्षात मतदारांचा जो आहे तो आवाज बंद केला जातो असं वक्तव्य दिलीप सोपल यांनी केल्यानंतर ना संपूर्ण सोशल मीडियावरती जे आहे त्यांचं वक्तव्य आता तालुक्यामध्ये फिरताना चित्र दिसते.
जी, धन्यवाद अनिकेत सगळ्या माहितीसाठी.